नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, बरेच शेतकऱ्यांचे युरियाचा वापर गव्हाला जेव्हा युरिया वापरतात तेव्हा एकदाच युरिया टाकतात, पेरणीसोबत खत देतात आणि एक महिन्याला युरिया एकरी एक बॅग देऊन मोकळे होतात. पण अभ्यासातून आणि प्रयोगातून असं लक्षात आलं आहे की गव्हाला युरिया आपण दोन भागात विभागून दिला, म्हणजे पेरणीनंतर वीस पंचवीस दिवसाला पहिली मात्रा आणि चाळीस दिवसाच्या दरम्यान दुसरी मात्रा, तर उत्पादनामध्ये जवळपास वीस टक्क्यापर्यंत वाढ होते. कारण न युरिया हे खत पिकाला ताबडतोब मिळतं, ताबडतोब लागू होतं आणि तेवढ्याच लवकर संपतं. त्यामुळं दोन टप्प्यात जर दिलं तर त्याची नत्राची पूर्तता चांगली होते, व्यवस्थित होते आणि उत्पादनात वाढ व्हायला मदत होते. त्यामुळं युरिया आपण गव्हाला एकाच डोसमध्ये न देता दोन डोसमध्ये विभागून द्या. भले एकरी एक बॅग द्या, मात्र अर्धी बॅग वीस पंचवीस दिवसाला आणि अर्धी बॅग चाळीस पंचेचाळीस दिवसाला आपण देऊ शकता. दुसरा प्रश्न, युरियाचा तुटवडा जर असेल तर काय करावं? तर युरियाचा तुटवडा जर असेल तर अमोनियम सल्फेट हे खत तुम्ही देऊ शकता. ते जर मिळालं नाही तर नॅनो युरियाचा फवारणीद्वारे वापर करू शकता, किंवा वीस वीस झिरो तेरा, त्याच्यातही वीस टक्के नत्र आहे, त्यामुळं जर नाहीच काही मिळालं तर वीस वीस झिरो तेरा या खताचा सुद्धा तुम्ही तिथे वापर करू शकता. या पद्धतीनं युरिया दोन भागात विभागून द्या. युरिया नाही मिळाला तर अमोनियम सल्फेट किंवा नॅनो युरिया किंवा वीस वीस झिरो तेरा हे देऊ शकता. धन्यवाद.